लाईव्हला तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. तुमचे असेच आभार व्यक्त रहो. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती एक जण आलेला आहे, बोला. काल थोडं काम होतं त्याच्यामुळं काल लाईव्ह घेतली नव्हती आपण. आज लाईव्ह घ्यावा म्हणलं, थोडी बघावं लाईव्ह घेऊन. बोला, कमेंट करा, लाईक करा. वरती वीस जण आहे. बोला. बघा हळद हळद सांगा मला कशी आहे कमेंटमध्ये. बोला, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक करायला विसरू नका अजिबात. बोला मित्रांनो, सांगा कमेंटमध्ये हळद कशी आहे. काय चाललं मित्रांनो, काय नाही. लाईक करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द.
कशी हळद तुमच्याकडे आहे का कमेंटमध्ये सांगा मला. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा कपाशी कशी आहे कमेंटमध्ये. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरती बारा जण आहे, लाईक एकही आलेली नाही. बोला बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा.
चारच मिनटं लाईव्ह राहिलेली आपली, आता लाईव्ह आपली संपणार आहे. लवकर या, बोला. तीनच मिनटं लाईव्ह राहिलेली आता आपली. सांगा कपाशी कशी आहे कमेंट बॉक्समध्ये. बोला, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, कशी आहे पहाटी सांगा कमेंटमध्ये, कळू द्या आम्हाला कपाशी. आता लाईव्ह आपली संपण्याची शक्यता आहे, आता काही मिनिटांमध्ये संपणार आहे लाईव्ह. सर्वांनी लाईव्हला या लवकर, बोला दोन शब्द. जाता जाता लाईक करून जा.
बोला मित्रांनो, लाईव्ह आपली आता संपायची शक्यता आहे. सगळ्यांना माझ्याकडून शेतकरी मित्राला राम राम. मित्रांना जय जवान जय किसान. चला, आपली लाईव्ह आता संपलेली. जय महाराष्ट्र.